कशी कशी पार पडतायत. साड्या मात्र वेअर करून नक्की. जेव्हा मी तो हुंड्याशी रिलेटेड एक व्हिडिओ शेअर केला.
तुमचं शरीर हे एका चित्रपट दाखवणाऱ्या प्रोजेक्टरसारखं आहे आणि त्या प्रोजेक्टरमध्ये असणारी रीळ ही तुमच्या विचारांची आणि भावनांची आहे. या प्रोजेक्टरमध्ये जे फिरत असतं ना, तेच बाहेर दिसतं. तुम्ही तुमचा जीवनरूपी चित्रपट तयार करत आहात आणि ही निर्मिती तुमच्याच हाती आहे, अगदी प्रत्येक दिवशी. चला, मॉर्निंग वॉकसाठी आज आम्ही थोडासा रूट चेंज केला आहे बरं का. सोसायटीतला आवार सोडून बाहेर आलो आहे PICC ग्राउंडवरती. इतकं सुंदर आहे ना हे PICC ground आणि याचा सारा परिसर. अगदीच आल्हाददायक आणि प्रसन्न असं वातावरण होतं सकाळचं.
वाव. वाव.
माझ्या या सततच्या वाव वाव करण्यातूनच तुम्हाला कळालं असेल की खरंच किती छान असं हे सकाळचं वातावरण आणि समोर छत्रपती संभाजी महाराजांची तयार होणारी मूर्ती पाहिली आम्ही. आ हा हा, काय भारी वाटलं म्हणून सांगू. आणि अगदी 5:30 वाजता पहाटे उठून आम्ही 5:45पर्यंत ग्राउंडवरती आलो आणि त्या अगोदरच इथं ना मुलं येऊन क्रिकेट खेळत होती. बघा कसलं भारी ना. प्रितिशलाही उठून आणायला हवं होतं असं आम्ही दोघं बोलत होतो. तर चला, 6:30 वाजता आम्ही रिटर्नही आलो घरी. आल्यानंतर नेहमीप्रमाणे ही मॉरिंगा पावडर म्हणजेच शेवग्याच्या पानांची पावडर रिकाम्या पोटी घ्यायची असते, ती घेतली कोमट पाण्यामधून.
Good morning. तर सकाळी लवकर उठण्याचे फायदे. 5:30 वाजता ग्राउंडवर गेलो, 6:30ला परत आलो. आता सगळं आवरले. ब्रेकफास्टमध्ये आज फक्त बॉइल्ड एग असणार आहे, ड्रायफ्रुट्स असणार आहेत आणि चहा. आणि आता लगेचच निघालो डीमार्टसाठी. तर तुम्हाला माहिती आहे की आम्ही डीमार्ट नेहमी आता प्रेफर करतो की अर्ली मॉर्निंग जायचं, 8ला ॲटलिस्ट तिथं जायचं, म्हणजे 9-9:30पर्यंत घरी येतो. 8ला 10 बाकी आहेत, अजून घरीच आहे. अहोंची आंघोळ चालू होती म्हणून म्हटलं चला थोडंसं नटून घ्यावं. आणि आज खूप सारी कामं लाईनअप आहेत, बघूया चला कशी कशी पार पडतायत. साड्या मात्र वेअर करून नक्कीच पाहणार आहे. आणि माझे जे 2 रील पेंडिंग आहेत, जे मला करायचेच आहेत, एनी how ती बनणारच आहेत. चला ब्रेकफास्ट करून घेतो आणि निघतो आम्ही. मला असं वाटायला लागलं की पुन्हा कलर करणं गरजेचं आहे की राहू दे.
ओनली टचअप करू शकते मी तशी. कलर केसांना छानच आहे तसा, फक्त जे काही समोर राहिलं होतं ना त्याला टचअप करू शकते. आहोंची इकडे बघा तयारी चालू आहे, मस्त बॅग्स वगैरे काढतायत डीमार्टच्या. प्रितीश अजून झोपलेलाच आहे, त्याला जस्ट आवाज दिलाय की उठ आता. रात्री 12 वाजेपर्यंत बिचारा जागा होता. 8ला 5 बाकी आहेत. उद्यापासून त्याचे ऑफलाईन क्लासेस सुरू होत आहेत आणि त्याच्यासाठी आज मात्र लवकर झोपावं लागणार आहे. उद्यापासून लवकर उठावं लागणार आहे. सकाळची 7ची बॅच होती. माझं असं म्हणणं होतं की 7चीच बॅच घे प्रितीश, पण त्याला नाही मिळाली, 11ची मिळाली. त्यालाही नकोच होती 7ची. तर ठीक आहे, चलो.
हल्ली हल्लीच आम्ही उकडलेली अंडी सकाळी सकाळी ब्रेकफास्टमध्ये खायची जरा कमी केली आहेत, नाहीतर पूर्वी खूप खायचो. असं कळालं की अंडीसुद्धा डुप्लिकेट असतात तेव्हापासून, म्हणजेच कोंबड्यांना इंजेक्शन दिलेली असतात, मग ती अंडी असतात, ते जास्त खाणं पण चांगलं नसतं वगैरे वगैरे आपण सतत न्यूज ज्या बघतो, म्हणून मग आम्ही अंड्यांचं प्रमाण कमी केलं होतं. पण आहोंना आणि आम्हा सगळ्यांनाच एकंदरीत उकडलेली अंडी ब्रेकफास्टमध्ये आवडतात. मस्त चिरायची, त्याच्यावरती चाट मसाला आणि आपले ब्लॅक पेपर पावडर वगैरे टाकायचं आणि एन्जॉय करायचं. त्याच्यासोबत थोडेसे ड्रायफ्रूट्स पण घेतलेत मी, कारण कसं आहे चालून वगैरे आलो आहे आणि डीमार्ट करून येईस तोपर्यंत एनर्जी टिकून राहायला हवी. आल्यानंतर मला उडदाचे वडे आणि rassam बनवायचं आहे. तर हे बघा, मी एकच अंडं घेतले, आहोंच्यासाठी 2.
ब्रेकफास्ट झालाय, आता चहा बाकी आहे. आहोंनी चहा केलाय नेहमीप्रमाणे. बरं, जेव्हा मी तो हुंड्याशी रिलेटेड एक व्हिडिओ शेअर केला, ते या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणींना असं वाटलं की ही कुर्ती आहे जी मी आत्ता घातली आहे, आणि खूप जणींनी कमेंट केली, खूप म्हणजे दोघी तिघींना आवडला आणि त्यांनी कॉमेंट केली की लिंक दे, लिंक दे. तर मी लिंक शेअर केली आहे bohemiandream.com या साईटवरून I think he me order केली आहे आणि मिंत्रावरती पण अवेलेबल आहे. बट हा ड्रेस आहे ॲक्च्युली, हा प्युअर कॉटनचा सुंदर असा ड्रेस आहे, ही कुर्ती नाही आहे आणि खूप कम्फर्टेबल आहे. आता ही डिझाईन त्या दिवशी तुम्हाला अशी दिसली नसेल, हे असं मी इथे बटन लावले होते, तर हे आपण असं दोन्ही प्रकारे अशा स्टाईल करू शकतो. जे काही ही पायपिंग, कपड्याची क्वालिटी आणि इक्कत प्रिंट यामुळे खरंच हा ड्रेस सुंदर दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याला ना 2 पॉकेट्स आहेत. <laughs> तर आणि इथे ना आपण बेल्ट वगैरे वापरू शकतो, पण मी आता डीमार्टला निघाली सकाळी सकाळी, बेल्ट वगैरे बेल्टच नाही आहे माझ्याकडे, खरं म्हणायचं गेलं तर बेल्टच नाही आहे माझ्याकडे. आहोय तो उभी इथे, खरंच बेल्ट नाही आहे माझ्याकडे, घ्यावा लागेल. पण बेल्ट वापरला तर इथे मस्त दिसेल. चला, चहा आलाय गरम गरम, चहा घ्यायचा आणि निघायचं. 8:28 झाले बाहेर पडायला. आज थोडंसं लेट झालं काय?
काही नाही, काय.
दोन पॅकेट बस.
बस झालं.
चिंच मिळालेल्याची खुशी. चला, डीमार्टचं सगळं काम झालेलं आहे, आता निघाली आहे परत.
बरोबर एक तासामध्ये काम झालंय. चलो, महत्वाचं तर असं काहीच नव्हतं, किरकोळ होतं, तरी सुद्धा बिल करून आलोय आम्ही. हे सगळं महत्वाचंच असतं नाही कसं, सगळं महत्वाचं असतं, खाऊ सुद्धा पाहिजेच ना. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्वाचं वॉशिंग मशीनचं लिक्विड, ते संपलं की जावंच लागतं कंपल्सरी, कारण ते बाहेर मी कधीच नाही घेत, खूप महाग पडतं. काही गोष्टी आहेत ज्या डीमार्टमध्येच रिझनेबल मिळतात. रस्सम पावडर हवी आहे जी मी कालपासून शोधतीये. ब्लाऊज आणायला गेल्यानंतर त्या इंद्रायणी नगरमधल्या तिथे शॉप आहेत दोन खाली मोठे, तिथेही पाहिलं, तिथेही नाही मिळाली. आणि त्यावेळेला असं वाटलं की चला आज डीमार्टला जायचं तर डीमार्टमध्ये मिळेल, पण डीमार्टमध्येही नाही मिळाली. आता अहो मला घेऊन निघाले कुठल्या तरी मसाल्याच्या दुकानात की म्हणे इथे मिळेल. मी उडदाची डाळ भिजायला घातली आहे कारण मला रस्सम आणि उडदाचे वडे बनवायचे आहेत.
शिव रोडला असं एक मसाल्याचं मोठंसं शॉप दिसलं जिथे ड्रायफ्रूट्स, मसाले आणि बरंच काही अवेलेबल आहे. पण या दोन मुलांनी माझ्यासाठी खूप एफर्ट्स घेतले, शोधाशोध केली पण सापडलं नाही. शेवटी हे जे शॉप पाहताय हे सोसायटीच्या बरोबर समोर आहे. इथे मला ही पावडर <laughs> मिळाली.
तुम्हाला त्यांनी
काखेत कळसान गावाला वळसा.
आमच्या बिल्डिंगच्या समोरच्याच शॉपमध्ये हे अवेलेबल आहे आणि कालपासून मी वेड्यासारखी इतर ठिकाणी शोधतीये. जसं की काल मी ब्लाऊज आणायला गेले होते, तिथं शोधलं, तिथं नाही मिळालं. डीमार्ट शोधलं, आत्ता अर्ध्या रस्त्यात आलेलो परत जाऊन आहो ना त्रास देऊन गाडी वळवून घेऊन तिकडे जाऊन शॉप शोधून आले, तिथेही नाही मिळालं आणि समोरच्याच दुकानात मिळालं.
MTR.
आणि मी ना तयारी केली होती की ब्लिंकिट करायची, पण ब्लिंकिटवरती हेच पॅकेट 95 रुपीजचं घरी पोहोचेपर्यंत चार्ज होणार होता 149 रुपये, तर 54 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागणार होते. मग म्हटलं चला यूट्यूब करून बघूया की रेसिपी तरी कशी आहे याची. तर रेसिपी तर अगदीच सोपी आहे, आपण ही पावडर घरी पण इझिली बनवू शकतो. नाही तर तोच ऑप्शन मी काढलेला की म्हटलं आपण घरीच बनवूया पावडर ही. 10 वाजले, 5 मिनिटं बसले, रजनीशी बोलत होते, लगेच आहोनी काम चालू केले. बसायचे नाही, हेच एवढं फ्रीझरमध्ये ठेवायचे ना.
फ्रीझरमध्ये जेवढं ठेवायचं होतं ना तेवढं साहित्य ठेवून दिलं आणि लगेच तुरीची डाळ कुकरला लावून घेतली. आणि मी कधीही नव्हे ते डीमार्टमधून, चक्क डीमार्टमधून हा कॉटनचा स्कर्ट घेऊन आली आहे. डीमार्टचे कपडे बिलकुल चांगले नसतात असं माझं मत आहे पर्सनली, काहींना आवडतही असतील, पण मी कधी त्या सेक्शनकडे जातच नाही. पण आज ना सहज मी तिथून निघाले होते, चहाचा टोप अजून एक एक्स्ट्रा घ्यायचा आहे तो शोधाशोध करण्यासाठी मी भांड्याच्या सेक्शनला जात होते आणि जाता जाता कपड्यांच्या सेक्शनमधून गेले, तर तिथे मला हा स्कर्ट दिसला. सहजच नजर पडली, बघितला तर 499 म्हणजे 500 रुपयाचा कॉटनचा हा स्कर्ट. अहो बोलले अगं छान आहे घेऊन टाक, तर घेऊन आली मी. बघा हां किती छान आहे.
एकंदरीत 500 रुपयाच्या मानाने मला छानच वाटतोय स्कर्ट, कारण कपडा चांगला आहे. फक्त आता कलर कितपत टिकतोय, टिकेल पण टिकेल. कॉटन छान आहे, प्रिंट छान आहे. हा शर्ट मात्र खूपच जुना आहे. आता जो हाताशी आला तो मी घातलाय. जवळपास 2021 मध्ये घेतलेला हा टी शर्ट आहे आणि मी इतक्या वेळा वापरलाय तरी मी वापरतीयच, कारण ब्लॅक सगळ्यासोबत जातं आणि मला असं वाटलं याच्यासोबत जाईल, जातोय तसा. <laughs> आणि खास घरी घालायलाच मी हा स्कर्ट घेऊन आली आहे. चला आता पुढच्या कामाला सुरुवात करूया. रस्सम बनवायचा आहे, जमलं तर दही वडे पण बनवायचे आहेत. केसांना कलर करायचा आहे. डीमार्टचं सामान पडलं इथे, ते सगळ्यात महत्त्वाचं आवरायचं आहे. हा शर्ट इतक्या वर्षांपासून बसतोय ते ओके, पण मी जेव्हा हा घेतला ना तेव्हा मला हातामध्ये लूज बसत होता आणि आता मात्र एकदम परफेक्ट बसतोय. याचा अर्थ मी दंडाधिकारी झालेली आहे. <laughs> अधिकारी झाली आहे ना, ते महत्वाचे. प्रत्येकाचं बॉडी स्ट्रक्चर असतं यार वेगळं वेगळं. काय करणार ना, माझे हात थोडेसे मोठे आहेत.
खरंच आवडलं मला हा स्कर्ट, अगदी मोकळा ढाकळा मस्त वाटत होतं. चला रस्सम बनवती. कढईमध्ये तेल घेतलं लाकडी घाण्यावरचं जे मी यूज करते, शेंगदाण्याचं, प्युअर शेंगदाण्याचं. त्यामध्ये उडीद डाळ टाकली, कढीपत्ता टाकला, टोमॅटो टाकला. आता छानपैकी हे टोमॅटो वगैरे स्मॅश करून भाजून घेतला आणि शिजवलेली जी काही उडदाची डाळ, सॉरी तुरीची डाळ होती ती टाकली. आणि जो काही मी हा रस्सम मसाला शोधाशोध करून घेऊन आली आहे तो 2-3 चम्मच टाकला आणि पाणी जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं टाकायचं आहे. मीठ वगैरे टाकायचं, खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि वरून मग अशी ही फोडणी द्यायची. बरं, लाल तिखट या फोडणीमध्ये नसतं घालायचं, अगोदरच घालायचं होतं, ते मी विसरले होते, म्हणून मी ऐन वेळेला या फोडणीमध्ये लाल तिखटही घातलं. काश्मीरीची जी मिरची असते ना, तडका मिरची, ती मी यूज केली आहे. आणि उडदाची डाळ छानपैकी असं मस्त फतकाल घालून बसली आहे आणि फेटून घेते, कारण याला जितकं तुम्ही छान फेटाल तितके वडे छान स्पॉन्जी बनणार आहेत, म्हणून हा सारा उद्योग. हे बघा, इतकं सारं लाकडी घाण्याच्या तेलांचं कलेक्शन आहे माझ्याकडे. म्हणजेच तेल तळण्यासाठी इथे मी करडईचं, प्युअर करडईचं तेल यूज करते. इतर स्वयंपाकामध्ये शेंगदाण्याचं प्युअर तेल यूज करते. आणि यावेळेला मी मोहरीचं सुद्धा शुद्ध घाण्यावरचं काढलेलं कोल्ड प्रेसवालं तेल घेऊन आली, तेही वापरते. आणि त्याच्यासोबत तुम्ही पाहिलं की एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइलसुद्धा आहे, जे ब्रेकफास्टमध्ये यूज करते. ते ही सारी तेलं आहेत ना, ही सगळी कोल्ड प्रेसची लाकडी घाण्यावरचे तेल आहेत. तर चला, मस्त रस्सम बनवून झालेला आहे. मी प्लेटिंग करते, पण आहोंचं काय चाललं आहे माहिती आहे? उद्या जे काही प्रितीशचे ऑफलाईन क्लासेस सुरू होत आहेत, म्हणजे आता मोशीपासून औंधला जावं लागणार डेली, तर त्याच्यासाठी व्हॅनची तयारी सुरू आहे. आणि आहोंनी इनिशिएटिव्ह घेतला आहे, ग्रुप बनवला आहे.
तेच सारं त्यांचं सुरू होतं की किती टेन्शन ना, मी आपली रिलॅक्स आहे, माहिती आहे मला की आहो करतीलच सगळं काही ओके. आणि झालंसुद्धा ते सारं. हे बघा आता साडी आपल्याला वेअर करून पाहायची आहे आणि त्याचीच ही तयारी. आहोंनी मस्त आराम केला, मला म्हणत होते मी दिसतोय घेऊ नकोस, तरीही मी इथं हे शूट केलं आहे कारण मला माझा मेकअप दाखवायचा होता. <laughs> बऱ्याच मैत्रिणींना आवडलेली ही माझी साडी. हां, खरं सांगते मी वेअर केल्यानंतर कळालं मला की खरंच ही खूप सुंदर आहे आणि हिचं कॉटन तर इतकं सॉफ्ट आणि इतकं छान आहे, काय सांगू मी तुम्हाला. तर थोडासा लाईटसा असा मी मेकअप करून घेतला आहे आणि रेड कलरच्या ब्लाऊजसोबत ही साडी मी स्टाईल करते आहे. खरं तर या साडीवरती जो मिळालेला ओरिजिनल ब्लाऊज पीस आहे ना, तोसुद्धा मी स्टिच करून घ्यायला हवा होता, घेईन मी आता. त्याला मात्र स्लीवलेस नाही तर स्लीववाला मी बनवणार आहे. म्हणजे दोन्ही प्रकारे आपल्याला ना साड्या घालू शकतो आपण. गावी गेल्यानंतर असं स्लीवलेस ब्लाऊज नाही वापरू शकत ना, आपल्याला स्वतःलाच ते कम्फर्टेबल नाही वाटत. माझ्याकडं या ज्या काही ऑक्सिडाइज्ड स्टेटमेंट झुमकीज आहेत ना, त्याच्यासोबत मी ही साडी स्टाईल करते आहे. म्हणजे बाकी कोणतीही ज्वेलरी मी घालणार नाही आहे, कारण या इयरिंगच सफिशियंट आहेत आणि खूप आवडतात मला. तुम्ही पाहिलंच असेल माझं ऑब्सेशन या झुमकींबद्दल आणि <laughs> ऑक्सिडाइज ज्वेलरीबद्दल. हे बघा अशी दिसतीये मी आणि मनापासून मला या इयरिंग्ज आवडल्या आहेत. तुम्हाला कशा वाटतायत नक्की सांगा कॉमेंट करून. इथे मी स्टँडला कॅमेरा लावला होता, त्यामुळं कळलं नाही मला की माझं अर्धं डोकं कट होतं आहे. तसंच थोडंफार इथे शूट केलं आणि नंतर मी पाहिलं, ठीक आहे. पण
केस विंचरलेलेच नाही आहेत.
तर अशी दिसतीये ही साडी. बऱ्याच जणींना पाहायची होती की वेअर केल्यानंतर कशी वाटतीये, तर खूपच सुंदर आहे. नक्कीच तुम्ही त्या दुकानाला व्हिजिट करू शकता आणि कॉटनच्या अगदी रिजनेबल रेटमध्ये साड्या घेऊ शकता. तुम्ही मिंत्रावरती वगैरे जर पाहिलं ना तर कॉटनच्या साड्या खरंच या महाग आहेत.
आणि नेहमी मला हवा साथ देते. जेव्हा मला असं शूट करायचं असतं तेव्हा छान थंडगार अशी हवा सुटलेली असते. मी आत्ता तुमच्याकडे पाहते असं वाटत असेल ना, या अगोदर मी स्वतःकडेच पाहत होते. आता कॅमेराच्या लेन्सकडे पाहिलं की मग कळते की मी तुमच्याकडे पाहते, म्हणजे तुम्हाला तसं वाटतंय. तर छान आहे साडी, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आवडली मला, खूपच. इतका सॉफ्टनेस आहे ना, इतकी सुंदर आहे ना, म्हणजे हां हीच त्या काकाने दिली होती. खूपच कम्फर्टेबल आहे. असं वाटतं कुठेतरी जावं आता ही साडी नेसून, पण कुठे जाऊ आता, कुठे नाही जायचंय. जायचं होतं मॉलला शॉपिंग करायला प्रितिशच्या, पण प्रितिशच तयार नाही आहे. आज एकच दिवस त्याला सुट्टी आहे, उद्यापासून ऑफलाईन सुरू होते आणि मस्तपैकी झोपला येतो. चला जरा केस विंचरून येते, काय फरक पडतो का बघूया आपण. हां, आणि रील बनवूया. बाकीच्या साड्या मी नंतर गेटअप करून दाखवते. आजच्या दिवसासाठी एवढं ठीक आहे. इयरिंग्स कशा वाटल्या माझ्या सांगा मला, मला खूप आवडले.
खूप दिवसांची इच्छा होती की अशा मोठ्या स्टेटमेंट इयरिंग्स घ्यायच्या, ज्या मी घेतलेल्या आहेत आणि तुम्ही सांगणार आहात की त्या कशा आहेत. ओके,
कसं असतं बघा हं, मला तर आवडल्या या इयरिंग्स, पण खरं सांगते मी या इयरिंग कशा आहेत हे जर का मी माझ्या आईला विचारलं ना तर ती म्हणेल काय माहिती आहे, काय अगं हे काय लमाण्यासारखं घातलंयस. <laughs> तर हा आहे प्लुटो, समोरची जी सुतन्वी आहे ना तर तिचा. तर ती आली होती माझ्याकडे काही पार्सल्स घेऊन की म्हणे माझं रिप्लेसमेंट आहे आणि उद्या मी घरी नाही आहे.
इकडे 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 बघा, इकडे बघा.
कसली स्पर्धा होती?
डान्स बघितला मी, कमेंट पण केली.
हो खूप.
ABSS Akhil Bharatiya.
Congratulation congratulation.
आर्याने जी काही ही बक्षिसं जिंकून आणली आहेत ना, तर कशाची आहेत ही, हे पाहायचं असेल तर तुम्ही आर्या विजय नावाचं चॅनल सर्च करा यूट्यूबवरती. आहा हा हा, काय डान्स आहेत माहिती आहे तिचे, सुंदर, अतिशय सुंदर डान्स करते ती. बरं, या ऑक्सिडाइज इयरिंग्ज मला तुम्हाला जवळून दाखवायच्या होत्या. ड्युअल टोनमध्ये आहेत या, गोल्ड अँड सिल्वर.
अजूनही साडीतच आहे मी. कल्पना आणि कल्पनाची फॅमिली आली होती, पाहिलं तुम्ही. आर्या खूप सारे प्रायजेस जिंकली. बरं, मला तुम्हाला काय सांगायचं होतं, या इयरिंग्ज मला इतक्या आवडतात, इतक्या आवडतात, काय सांगू मी तुम्हाला, खूप आवडतात आणि खूप लाईट वेट आहेत, अगदीच अगदीच लाईट वेट आहेत. <laughs> तर आत्तापर्यंत मी याच इयरिंगमध्ये होते, जरा पण कानाला त्रास नाही होत आणि खरंच लुकच चेंज होतो असं मला वाटतं. मला ना पर्सनली मोठ्या इयरिंग, स्टेटमेंट इयरिंग्स खूप आवडतात आणि हल्ली हल्ली मी कलेक्शन केलं आहे. माझ्याकडे खूप सारे आता सध्या अशा ऑक्सिडाईज झुमके, असे झुमके आहेत. जर का तुम्हाला पाहायचे असतील तर नक्की मला कॉमेंट करा. मी एक वेगळा असा इयरिंगचा, झुमकींचा माझ्या म्हणजे माझं जे काही नवीन कलेक्शन आहे झुमकींचं ते शेअर करते. नक्की जर का तुम्हाला आवडत असेल पाहायला तर. शक्यतो ना बऱ्याच जणांना मोठे इयरिंग्स नाही आवडत, काहींना आवडतात ही आणि काहींना छोटे इयरिंग्स प्रेफर करतात ते. तर मला असं वाटतं की माझा चेहरा मोठा आहे.
आणि त्याचमुळं मला मोठ्या इयरिंग छान दिसतात असं मला वाटतं. चला, रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी बनवतीये पनीर, जे मी घरी बनवलेलं आहे, काजू आणि हिरवा मटार घातलेला साधासुद्धा पुलाव, पण अतिशय टेस्टी आणि हेल्दीसुद्धा. खूप सारं तूप घेतलं आहे मी, तेही आम्ही घरी बनवलेलंच आहे. त्यामध्ये काजू टाकायचे, हिरवी मिरची, पनीर आणि हिरवे वाटाणे. बाकी जर का तुम्हाला इतर काही फ्लॉवर वगैरे, बीन्स वगैरे अशा काही भाज्या ॲड करायच्या असतील तर करू शकता. मी बेदाणेही ॲड केले त्यामध्ये आणि सारं परतवून घेऊन बासमती तांदूळ स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकला. थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही. बिर्याणीचा मसालाही मी टाकलेला आहे. त्याच्यासोबतच घरी आम्ही जे काही मुगाचे पापड बनवले होते ते तळून घेतले आणि प्रवीणचं लोणचंही यायचं आहे याच्यासोबत. प्रितिशने मला हमखास आणायला सांगितलं होतं डीमार्टमधून. चला मग आता आम्ही हे खाऊन मस्त दिवसाचा एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. पुन्हा भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. बाय.